आणि माझी भेट व्हावी म्हणून हे व्रत केलं. ही कथा तिथपर्यंत राहू द्या. कार्तिक स्वामी आले, त्यांची भेट झाली. तुमचा गणपती लय चतुर आहे महाराज, असं करू नका. अलग जागे आपले, असं करू नका, लय गणपती चतुर आहे, आणा बरं. आता ह्या वाकात झाला ना एक चरण झाला, आणि ते बी सिंगल म्हणा, जे म्हणले नाही कोणी त्यांना म्हणून द्या, उकरून टाकू, बरोबर आहे का नाही? बघा आता इकडे लक्ष द्या, इकडे बघा आता माझ्याकडे, इकडे बघा, लक्षात आलं तुमच्या? आता इकडे बघा, इकडे बघा, हो का, हो का, ऐका, माणूस ऐकून घेते, ऐकून घेते तो आहे. तुम्ही आता 4चं कीर्तन 4:30 पर्यंत ऐकून घेता, हायस्ट 5, लईच ऐकणारं गाव असलं 5:30. महाराज जर 2ला सुरू केलेलं 6ला सुरीत असेल तर गाव म्हणतंय का नाही महाराज आता आता उरका निघा आता, बरोबर आहे का नाही? आम्हाला जे म्हणणार का नाही माणूस, ह्यानं बी ऐकून घेतलं, 2.5 तास होत आलं. म्हणले मी माफी मागायला तरी तुम्ही ऐका नाही गेला, तुम्हाला जे वाटायला पाहिजे. हा, मी एवढं पाया पडायला तुम्ही थोडं बी मनाव घेणार माझं, माझ्या त्यांना हे आणलं होतं, तुमच्या त्यांचं म्हणता, ऐकायला तर लक्ष नाही, तुमच्या त्यांचं म्हणता. पुन्हा नाक दाबून डोक्याचा मार दिला तुकाराम महाराज. म्हणजे मी आणतो, नीट ऐका, नीट ऐका. चिंता मला आणतो म्हणाले हो, अजून मी गणपतीला बी आणतो म्हणायला लागले. हाय का तेवढी ताकद तुमच्यात? आता बघा, आता ह्याला ह्याला बुक्याचा मार म्हणायचं. हा म्हणले महाराज माझ्यात तेवढी शक्ती नाही, पण एक काम करा, तुम्ही गणपतीचे भक्त आहे, तुम्ही माझ्यावर कृपा करा. लक्षात यायला लागले का नाही? तुम्ही मोठे भक्त आहे, मी आणतो, पण माझ्या शक्ती नाही, तुमच्या पुण्याईनं मी देवाला आणतो.
तुका म्हणे देवा तुमच्या
तुका म्हणे देवा तुमच्या.